नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुली आणि महिलांसाठी पिंक ई रिक्षा योजना लागू झालेली आहे. या योजनेचा उद्देश नेमका काय आहे आणि खरंच या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना चार लाख रुपये मिळणार आहेत का? जर मिळणार असतील तर त्याचं स्वरूप कसं असेल, याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आप आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन शासन निर्णय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या राज्यामध्ये पिंक ई रिक्षा योजना लागू करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा आणि राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे असे या योजनेचे मुख्य उद्देश होते. तर या योजनेच्या स्वरूप म्हणजेच अर्थसहाय्य कसे आणि किती मिळणार, तर मित्रहो, एकूण चार लाख रुपये या योजनेच्या माध्यमातून ई रिक्षा खरेदीसाठी लाभार्थ्यांना प्रत्यक्षात मिळणार नसून चार लाख रुपये किमतीची ई रिक्षा ही लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. याम या चार लाखांमध्ये सत्तर टक्के कर्ज स्वरूपात ही रक्कम ही लाभार्थ्यांना दिली जाणार असून वीस टक्के आर्थिक भार हा राज्य शासन उचलणार आहे, तर दहा टक्के आर्थिक भार हा योजनेची लाभार्थी असलेली महिला किंवा मुली यांना उचलायचा आहे. जे सत्तर टक्के कर्ज स्वरूपात जी रक्कम उपलब्ध करून दिली जाणार आहे त्या कर्जाची परतफेड ही पाच वर्ष म्हणजेच साठ महिने साठ महिन्यांमध्ये या कर्जाची परतफेड ही करायची आहे. तर असं एकंदरीत या योजनेचं स्वरूप असणार आहे. या ई रिक्षाच्या किमतीमध्ये सर्व करांचा समावेश असणार आहे. यामध्ये जी एस टी असेल, रजिस्ट्रेशन असेल, रोड टॅक्स असेल, एच इत्यादी टॅक्स हे यात गृहीत धरून हे कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. मित्रहो, जर या योजनेची सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल तर या व्हिडिओच्या शेवटी लिंक दिलेली आहे, त्यामध्ये या योजनेचं स्वरूप, उद्देश, अर्थसहाय्य कसं दिलं जाईल, यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती, तसेच कोणकोणत्या शहरांमध्ये ही योजना लागू असेल आणि या योजनेच्या अटीशर्ती काय असतील त्या सविस्तरपणे व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. आपण त्या लिंकवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे त्यांना या योजनेचा उद्देश आणि खरंच या योजनेच्या माध्यमातून चार लाख रुपये मिळणार आहेत का याबद्दल त्यांच्यामध्ये जो काही संभ्रम आहे तो नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होण्यास मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त समाज माध्यमांवरती व्हॉट्सॲप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल इत्यादी ठिकाणी आपण शेअर करा, म्हणजे या योजनेबद्दल ती जनजागृती होईल. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.